अनु सहकार्यकर्ंनो मंगल वार्ता चॅनल कु कोन का नाही काही ये नोकरी पा आपलं समाज म कोण काय कर रे काही जे आपण माहिती नी पण होन गय आप सब माहिती मलंगी भैया वोदूर सम्मेलन परिचय एक बारम काय कंगा तम हम काय गा हम भी आवगा थमना अनु अन एकून एक घर क जाबा बस जा मगा आप स्वरूप ने करे छोरी क दरे नोकरी प हा ती वा आबा जाबा से संबंध ज मय पहिला भाटलोक लोक देख बजावा हाबनी जावय अब संबंध प बा त जिगजी ग पसंती प ऊन रजिस्ट्रेशन करव पाहिजे फिर हा रजिस्ट्रेशन करे पाहिजे रजिस्ट्रेशन कर कसं काय होऊ फिर, फिर संबंध जोडंगा घर बेठे आव गा घर बेठे अंग आहे ना हा तू की फिर हा मग आभाळी थब ना भी आणू अच्छा अच्छा सबन आय पाहिजे हा सबन नाही पाहिजे अभी अडचण बहुत सारा समान जुडाव मग काही अडचण आवय ना जल्दी माहित नाही राहू आपण आवाज आहे ना जा बा आबाच माहिती होय ना हा माहिती होय ना

आ, सम्झा, देख, सम्झा, देख बाम मल मले होय काही संबंधी जुळे कोणत नोकरी कोण आहे काही सब समजे समजा हा हो आणि काही आबाडाय आहे की नाम? जे चलो काँगा? चलो देखो पटो तर या करो नाही तर देखाव कशे हो काही जे कार्यक्रम कसे होय काही होय पछान होवे परिचय समजा सब आपण माहिती मलाई हो नो या काळ की गरज आहे ना समझा अच्छो यार आवाला ए सबन नानु सहकार्य कार्य कर मंगल वार्ता चैनल को मंगल दादो कर रे त सब कोई अच्छा लिया कर रे छोरा छोरी को परिचय ते न होय उ म समझई समजा की स कसो काही मलई काही या होय पटे होता की छोरी, नहीं नहीं का नहीं, का दे छोरी नाही तर नाही समजा कोण का नाही काही ये नोकरी पण आपला समाज कोण कर करे काही जे आपण माहिती नी पण हो ना काय आपण माहिती मलंगी आपण नोकरीवाला चोरी पण चोर का रे हा पिवे संबंध जुड़े कार्यक्रम देखील यावंय ना आजच्याकस वाजता ये मंगल कर रे ना गुरु काम थोडं रे आम्ही जाबू तू काय काय घे भाई तू काय मग मका चर बी